वाटेल ती भूमिका घ्यायला मला मुभा आहे त्याच्यामध्ये बाकीच्यांनी कुणी मला टोकायचं काही कारण परंतु त्याच्यातल्या एका खासदारांनी जर पाच वर्ष मतदारसंघात लक्ष दिलं असतं तर खूप बरं झालं असतं त्यातला एक खासदार एक दीड वर्षापूर्वी माझ्याकडे आलेला होता मला राजीनामा द्यायचा त्या खासदाराला उमेदवारी मी दिलेली आहे त्या खासदाराला निवडून आणण्याच्याकरता जीवाचं रान मी आणि दिलीप वळसे पाटलांनी केलेलं आहे त्यांना खाजगी तसं बोलवा आम्हाला समोरासमोर आता त्यांचं चाललेलं आहे सगळं परंतु ते मधल्या काळामध्ये साई विधानसभा मतदारसंघात फिरत नव्हते त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं होतं त्यांनी पूर्णपणे मला आणि त्यावेळेसचे आमचे वरिष्ठ त्यांनाही सांगितलं होतं मी राजीनामा देतो आहे मी एक कलावंत आहे माझ्या सिनेमावर परिणाम व्हायला लागलेला आहे मी काढलेला एक सिनेमा तर अजिबात शिवाजी महाराजांच्यावर असला तर ते चालला नाही आणि माझ्या एकंदरीत प्रपंचावर ह्याच्यावर आर्थिक गोष्टीवर ह्याचा परिणाम होता अशाही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या होत्या मी एखादी बोलणार नव्हतो परंतु आता ह्यांना आता उत्साह आला आहे निवडणूक आल्यात ना जवळ त्याच्यामुळे एक एक पदयात्रा विदयात्रा कुणाला संघर्ष यात्रा सुचती कुणाला पदयात्रा सुटली <laughs> सुस्ती चालायचं लोकशाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली आपली भूमिका मांडायचा अधिकार आहे पदयात्रा काढा मी पण सगळ्यात साई तालु तालुक्यामध्ये सांगतो का की काय कशा पद्धतीनं यांची भूमिका होती आणि तुम्ही गेल्या पाच वर्षात कितीदा त्यांना आपापल्या मतदारसंघामध्ये पाहिलं आता तुला उद्याच्याला मी खासदारकी दिली तर तू विचार करायला पाहिजे आपण निवडून आलो तर पाच वर्ष आपल्याला त्या मतदारसंघामध्ये फिरावं हो लागेल संपर्क ठेवावा हो लागेल लोकांची कामं करावी लागतील त्याच्या संदर्भात जनतेचे प्रश्न सोडावे लागतील परंतु जर तू पहिल्या वर्षा दोन वर्षातच ढेपळला आणि मग नंतर तिसऱ्या वर्षी म्हणायला लागलं मला राजीनामा द्यायचा तर मग आम्ही काही आम्ही तुमचे एकंदरीत चित्र बघून उमेदवारी देतो थोडंसं जनमानसात जनाधार काय ते बघून देतो आता निवडून दिल्यानंतर त्यांनी काय काम करावं कशा पद्धतीने करावं हा ज्याचा त्याचा अधिकार असतो आम्हाला वाटलं होतं की ते वक्ते उत्तम आहेत वक्तृ वक्तृत्व चांगलं आहे उत्तम कलाकार आहे संभाजी महाराजांची भूमिका अतिशय उत्तम पद्धतीनं त्यांनी बजावलेल्या काळजीच करू नको तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवे आदरणीय दादा हे फार मोठे नेते आहेत राज्याचे नेते आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्ष काम केले आणि त्याचबरोबरीनं जेव्हा चांगलं काम केलं तेव्हा अजित दादांनीच पाठीवर शाबासकीची थाप दिलेली आहे म्हणजे पहिल्या टर्ममध्ये कोणती राजकीय पार्श्वभूमी नसताना पहिल्या टर्ममध्ये दोन वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला तेव्हा दादांनी कौतुक केलं आहे जेव्हा देशभरातल्या पहिल्या टर्मच्या खासदारांमध्ये तिसरा क्रमांक मिळवला तेव्हा सुद्धा त्यांनी कौतुक केलं आहे संसदेतली भाषणं असोत नॅशनल हायवेच्या माध्यमातून जो निधी मंजूर करून आणला तो निधी मंजूर करणं असो पुणे नाशिक सेमी आयस्पीड रेल्वेच्या कामाच्या संदर्भातला पाठपुरावा असो मेडिसिटी मेडिसिटीसारखा प्रकल्प असो छत्रपती संभाजी महाराजांच्या स्थळाच्या जीर्णोद्धारासारखा प्रकल्प असो अशा अनेक प्रकल्पाच्या वेळी आदरणीय प्रत्येक वेळी कौतुक केले पाठराखण केले आणि आज जर त्यांनीच विरोधात काही विधान केलं असेल तर लगेच त्यावर प्रतिक्रिया देण्याऐत का मी मोठा नाही त्यामुळे मला असं वाटतं आणि ज्या काही गोष्टी असतील समजा पाच वर्षामध्ये मतदारसंघातल्या एकूण प्रेझन्सविषयी जर त्यांनी भाष्य केलं असेल तर एवढंच आहे की त्यांनाच कान धरण्याचा अधिकार होता आणि त्यावेळीच जर त्यांनी कान धरला असता तर नक्की सुधारणा केली असती आता मी असं मानतो की त्यांनी हा कान धरलेला आहे आणि नक्कीच या पुढच्या काळामध्ये ही सुधारणा नक्की करेल आणि आज दादांनी ही भूमिका बदललेली त्यांनी राजकीय भूमिका ही जी दादांची बदललेली त्यामुळे आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांचा गट आणि अजितदादांचा गट यामध्ये जर शिरू लोकसभा मतदारसंघाची लढत होणार असेल आणि आदरणीय दादा उमेदवार या संदर्भात देणार असतील तर हे राजकारण आहे यामध्ये काही कुणाला वाटण्याचं कारण नाही मुळात मी स्वतः असं मानतो की निवडणूक हे केवळ एक माध्यम आहे आणि सत्ता हे केवळ एक साधन आहे सत्ता हे अंतिम साध्य नाही त्यामुळे सत्ता हे साधन आहे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि सर्वसामान्य जनता शोधणे जनता ठरवेल सत्तेच्या बाजूने राहायचं की तत्व मूल्य या गोष्टींच्या बाजूनं आपण पाठिंबा द्यायचा हे सर्वसामान्य जनता ठरवेल हा विषय शेवटी अर्थकरण त्यांच्याकडे जास्त आहे सत्ता त्यांच्याकडे आहे केंद्र सरकार त्यांच्याकडे आहे केंद्र सरकारच्या काही प्रमुख ज्या काही मोठ्या मोठ्या संस्था आहेत त्या त्यांच्याकडे आहेत एवढी मोठी ताकद त्यांच्याकडे असल्यानंतर ता नक्कीच पूर्णपणे ताकद आम्हाला अडचणीत आणण्यासाठी ते नाही तर तिथं असणारे सर्व नेते प्रयत्न करतील तो त्यांचा त्यांचा विषय आम्ही पदयात्रा नाही तर संघर्ष यात्रेच्या माध्यमातून लोकात जाण्याचा विचार करत असतो लोकांना महत्त्व देण्याचा विचार करत असतो आता लोकात जाणं हे त्यांना जर योग्य वाटत नसेल तो त्यांचा त्यांचा विषय त्या शेवटी आम्ही लोकांच्या हिमतेवर लोकांच्या ताकतेने लढणार आहोत आणि जे सत्तेत आहेत ते पैशाच्या ताकदीवर आणि अहंकाराच्या ताकतेवर लढणार आहे तो त्यांचा विषय आम्ही आमचा विषय निवडून आलो लोकांमुळे निवडून नाही आलो हे सुद्धा लोकांमुळे पण आम्ही आमचा विचार हा सोडणार नाही आम्ही लढत राहणारच आहोत